कसं वाटते चपाती करायला? मस्त वाटते ना? भक्तीची चपाती बघा किती मोठी आहे. आणि आज सकाळचं ना सेकंड डे आहे आणि आज सकाळी भक्तीला मी चपाती करायला लावली. पासाच आहेत म्हटलं, तुम्हाला लाटून दे, मी भाजून देते.
ताट खूप बारकं झालं होतं.
असू देत, लाट तू 3-4 लाट आणि मग मी तवा गरम करायला ठेवते, म्हणजे होऊन जाईल आपली पटकन चपाती. बघा एवढ्या मोठ्या मोठ्या करून ताटा ठेवल्या पोरगीनं माझ्या.
चपाती तर चालू मम्मीचं चपाती भाजायला.
एकटीनं लाटल्या, एकटीनं नाही मळल्या आणि लाटल्या भक्तीनं. भाजते मी आता. पहिला पाऊस कसं वाटतंय? लगेच उडुडुडुडुड.
अजून आंघोळ केलं नाही मी, आता वरती आता पाऊस.
आता ना संध्याकाळचे 5 वाजलेत, 5 5:30 वाजायला आलेत आणि पाऊस पडायला लागलाय आमच्या इकडे.
ये ये.
मी नाही बाई भिजत.
ये मम्मी, तू पण.
इकडं मजबुरीमध्ये भिजत चाललेत बायका शेतातून कामातून आणि ही जबरदस्ती भिजायला लागलेत.
मध्ये बाटल्या आता.
गौरान त्या बाटल्या इथं लाकडं होतीत आमची आणि पावसाच्या घाईमध्ये एवढी फास्ट फास्ट सगळ्यांना उचलून आतमध्ये घेतली. तोंडावर पडू देत रे जरा, असं तोंड तोंड वरती कर, इकडे बघ माझ्याकडे.
लागतोय.
ओ सरकार,
कुठला पाऊस येतोय तुमचा?
तोंड किती साजरा करतोस बघ.
हा.
ओ मॅडम, वरती चढल्यामुळे जास्त पाऊस लागत नाही, या खाली.
हा, लागतोय पाऊस.
पाऊस लागतोय कसा तो.
तू ये ना, तू ये.